नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो CLEAR CUT मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर का सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणासाठी काय केले. हायकोर्टात सुरू असलेला मराठा आरक्षणाचा विषय राज्य मागासवर्ग आयोगाकडे पाठवण्यात आला होता. मागासवर्ग आयोगाने मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं सर्वेक्षण सुरू केलं, पण 2017 साली आयोगाचे अध्यक्ष न्यायाधीश SB Mhaske यांचे निधन झालं. त्यानंतर त्यांच्या जागी न्यायाधीश MG Gaikwad यांची नियुक्ती करण्यात आली. न्यायाधीश गायकवाड यांनी 15 नोव्हेंबर 2018 रोजी अहवाल सादर केला. त्यातील नोंदी कोर्टातही महत्त्वाच्या मानल्या गेल्या. यातल्या 3 शिफारसी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2018च्या हिवाळी अधिवेशनात मंजूर केल्या. त्या शिफारसी आता आपण बघूया. शिफारस नंबर 1, मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग घोषित करण्यात यावा, कारण त्यांचे शासकीय आणि निमशासकीय सेवेत पुरेसे प्रतिनिधित्व नाही. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग घोषित केल्यामुळे हा समाज राज्यघटनेच्या कलम 15(4) आणि 16(4) मधील तरतुदीनुसार आरक्षणाचे फायदे घेण्यासाठी पात्र ठरणार आहे. नंबर 3, मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गात घोषित केल्यामुळे आणि त्या अनुषंगाने उद्भवलेल्या असाधारण आणि अपवादात्मक परिस्थितीमुळे भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहून राज्य शासन या प्रश्नी आवश्यक तो निर्णय घेऊ शकेल. मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SCBC या प्रवर्गात आरक्षण देण्यात येईल, अशी घोषणाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. न्यायाधीश गायकवाड आयोगाच्या अहवालातील शिफारशीनुसार फडणवीस सरकारनं मराठा आरक्षणासाठी विधिमंडळात कायदाही संमत करून घेतला. फेब्रुवारी ते मार्च 2019 दरम्यान मुंबई हायकोर्टात मराठा आरक्षणावर नियमित सुनावणी झाली. त्यावेळी न्यायाधीश गायकवाड आयोगाचा अहवाल महत्त्वाचा ठरला. 27 जून रोजी मुंबई हायकोर्टात या खटल्यात अंतिम निकाल जाहीर झाला आणि त्यात मराठा आरक्षणाचा निर्णय वैध ठरवला. सरकारच्या 16% आरक्षणाच्या मागणीत मात्र मुंबई हायकोर्टानं न्यायाधीश गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार बदल केला. मराठा समाजाला 16% सरकारी नोकऱ्यांमध्ये 13% तर शिक्षणात 12% आरक्षण दिले. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा कायदा घटनेच्या आणि कायद्याच्या चौकटीत असल्याचे मत न्यायालयाने नोंदवले. असाधारण स्थितीत कोणत्याही समाजाचे मागासलेपण सिद्ध झाल्यानंतर त्या समाजाला आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा अधिकार आहे आणि केंद्र सरकारने 14 ऑगस्ट 2018 रोजी केलेली घटना दुरुस्ती यात आड येत नाही, असंही निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या वैधतेवर प्रश्न उपस्थित करत ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या मिसेस ॲडव्होकेट जयश्री पाटील या सुप्रीम कोर्टात गेल्या.
मराठा समाजाला आरक्षणाच्या अंतर्गत आणण्यासाठी मराठा समाजातील नागरिकांना शैक्षणिक किंवा सामाजिकदृष्ट्या मागास घोषित करता येऊ शकणार नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं. यानंतर 2023 या वर्षात जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी जोरदार लावून धरली आणि त्यांनी आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वेठीस धरले. आधी आपण जरांगे पाटलांचा व्हिडिओ बघूया, त्यानंतर पुढील चर्चा करूया.
अरे राजीनामाच नाही, मी म्हणतो त्याला ठेवूच नका तिथं. उतारा आलाय भाजपात लय लोक आहेत, नाही तर तुम्हाला फोडायचं माहिती आहे नाही का? आता गाबाळ फोडतो तुम्ही लय मोठं, तसं काय हे करायला पुढं पण त्याला ठेवू नका. ते मराठा दिवशी ते मराठ्यांचं वाटोळं करीन, गोळ्या घालीन लोकांना, आम्हाला गोळ्या घातल्या त्यांनी. शिंदे साहेब त्याला ठेवू नका, नाही तर तुम्ही आपलं बाहेर या.
न्यूज 18 लोकमत चॅनलवरील मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला की तुम्ही मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण देऊनही तुमच्यावर टीका का केली जाते? त्यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले की 45-50 वर्षे ज्यांनी झुलवत ठेवले त्यांच्याबद्दल चकार शब्दसुद्धा बोलला जात नाही आणि ज्यांनी आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टात टिकवून दाखवलं त्यांच्याविरुद्ध बोललं जातं. हायकोर्टातही नाही तर सुप्रीम कोर्टातही ज्याच्या काळात हे आरक्षण टिकलं आणि नंतर जे सरकार आलं, ज्या सरकारने सुप्रीम कोर्टात आरक्षण घालवलं त्याच्याही बद्दल बोललं जात नाही. त्याच्यामुळे मला हे समजतं त्याच्या मागची काय भावना आहे, पण मी त्याची चिंता करत नाही, कारण मी कुठल्याही समाजाकडे वोट बँक म्हणून बघितले नाही. पुढे फडणवीस बोलले, annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ याच्या माध्यमाने जे महामंडळ मेलेले होते, संपवलेले होते, ते महामंडळ जिवंत केले. annasaheb patil यांच्या मुलाला त्याचं अध्यक्ष केलं आणि आज 77,000 मराठा समाजाचे उद्योजक annasaheb patil आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमाने त्या ठिकाणी तयार करून आपण दाखवले. एक सारथीसारखी संस्था स्थापन केली की ज्या संस्थेमुळे मराठा समाजाचे तरुण IAS आणि MPSCमध्ये जात आहेत, ते PhD करतायत, ते स्किल ट्रेनिंग घेत आहेत. मराठा समाजाला पहिल्यांदा 604 कोर्सेसमध्ये त्यांची अर्धी फीस ही राज्य सरकार भरेल अशा प्रकारचा निर्णय मी घेतला. माझ्या काळात तो निर्णय झाला आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा माझ्या काळामध्येच झाला. मराठा आरक्षणमध्ये जरांगे पाटील, छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाव येते, पण यामध्ये आरक्षण देण्याचे आणि कोर्टात टिकवण्याचे काम जे केलं ते देवेंद्र फडणवीस यांनी. आज जरांगे पाटील यांच्या प्रखर नेतृत्वावर मराठा आरक्षण हे पेटले आहे, पण याचा अर्थ असा नाही की देवेंद्र फडणवीस यांनी काही केले नाही. कोणताही व्यक्ती मुख्यमंत्री आणि महत्त्वाच्या पदावर असेल तरी त्याला सर्वसमावेशक निर्णय घ्यावा लागतो. मराठा आरक्षणमध्ये देवेंद्र फडणवीस यांची जी भूमिका होती ती आज काही वेगळी दाखवण्यात येत आहे. हे माझे वैयक्तिक मत आहे की कोणत्याही नेत्याला नाव ठेवण्याऐवजी त्यामागचे गांभीर्य जाणून घेणे महत्त्वाचे आहे. असो, पुढे काय होईल ते वेळच सांगेल, पण आत्ताची वेळ झाली आहे ती चॅनलला सबस्क्राईब करण्याची. तर आत्ताच आपल्या CLEAR CUT मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धन्यवाद.